काय ठरलं हे बघा या सर्व निवडणुका असं वाटतं की कार्यकर्त्याला न्याय दिला पाहिजे आणि जो कार्यकर्ते आपल्यासाठी झटतो जो कार्यकर्ता आपल्यासाठी मरभार करतो त्या कार्यकर्त्याला प्रत्येकाला न्याय मिळावा ही भावना असते त्यामुळे वडाताण साहजिक आहे थोडीशी वडाताण होते अजून अवधी आहे अजून काही वेळ संपलेला नाही आम्ही युतीच्या पक्षामधले सर्व लोक आहोत आणि जवळपास युती झालेली आहे आ, वर प्रस्ताव पाठवलेले आहे वरची मान्यता आल्याशिवाय भारतीय जनता पक्ष पुढे जात नाही अशा प्रकारची स्थिती आहे माननीय शिंदेसाहेबांनी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या रात्री माझं मध्यरात्री प्रदीर्घ बोलणं झालं त्यांनी काही सूचना केल्या शिंदे साहेबांनी काही के सूचना केल्या युतीमध्ये जाऊ अशा प्रकारच्या सूचना त्यांनी केलेल्या आहेत बघू अजून दोन तास बाकी आणि उपमुख्यमंत्री शंभर टक्के मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघांनीच प्रस्ताव पाठवला मला दोघेही बोलले माननीय शिंदे साहेब बोलले माननीय फडणवीस साहेब बोलले माननीय बावनकुळे साहेब बोलले सर्वच बोलले पण काही आकड्याची गल्लत आहे जे चुकीचं तिथं फीड केलं गेलेलं आहे तर मला असं वाटतं किल्ला पातळीवर हा जिल्हा पातळीवर एकमत जवळपास झालेलं आहे आम्ही प्रस्ताव तसे पाठवलेले आहेत सेंट्रलचं कार्यालय याच्यामध्ये वरिष्ठांचा निर्णय घेण्याचं बाकी आहे हा बरेच अर्ज भरण्यासाठी अडीच तास बाकी नाही अशा शेवटच्या घटकेला असं करणं हे निश्चित चांगलं नाही मला असं वाटतं की ठीक आहे चांगलं घडेल आपण अपेक्षा करूया चांगलं होईल दोन तास बाकी आहेत मध्ये युतीचा फॉर्म्युला ठरत नाही राष्ट्रवादी काल बाहेर पडली युतीमधून काय दोन तासामध्ये काय निर्णय होईल आणि कार्यकर्त्यांसाठी काय तुम्ही आता हे करताय नाही आता ते बघू आता काय मला प्रश्न मला प्रश्न उत्तर सापडत नाही मला नाही प्रत्येक पक्षाची तयारी असतेच ना तशी जशी त्यांची तशी आमची तयारी त्याला काय संदर्भात गुड न्यूज मिळेल शंभर टक्के असं मिळेल अपेक्षा एक थँक्यू थँक्यू ओके थँक्यू